आमदार तानाजीराव मुटकुळे साहेबांनी काय काय कामं केली?
सर्वप्रथम मी माझा आणि गावाचा परिचय करून देतो. जामद्या ग्रामपंचायतमधून एक सरपंच म्हणून समजा सध्या कार्यरत आहे. संबंधित गावामध्ये आम्हाला आत्तापर्यंत साहेबाकडून म्हणजे भरपूर सहकार्य पण मिळालं.
नाव घ्या.
तानाजीराव मुटकुळे साहेबांच्या विकास निधीतून आम्हाला सध्या जवळपास सभामंडप, मंदिराचे काम, रस्त्याचे काम, सभामंडप 7 लक्ष रुपयाचं हे सभामंडप तुमच्या समोरच आहे, हे बघा तुम्ही, हे केलेलं आहे.
किती रुपयात?
त्याच्यानंतर विकास कामामध्ये त्यांनी आम्हाला नंतर रस्त्यासाठी बी खूप मदत केली. त्याच्यानंतर आता <clears throat> दर्जामध्ये आमचं तीर्थक्षेत्रामध्ये आमचं गाव आहे, ते दत्त मंदिराचं, दत्त मंदिर परिसर म्हणजे सुशोभीकरण आणि शेड आणि दत्त मंदिर परिसरामध्ये प्युअर ब्लॉक आणि विद्युतीकरण अशा एकंदरीत तिथंच जवळपास 80 ते 90 लाख रुपये साहेबांनी आम्हाला <coughs> गावासाठी <coughs> दिलेले आहेत. याच्यानंतर बी साहेबासाठी एक आमची गावाकडून एक महत्त्वाची म्हणजे एक अपेक्षा आहे. आमच्या गावातील या पुलाचे एक काम थोडं प्रसंगित दिसतंय, ते सगळ्याला माहीतच आहे समजा. आणि या रस्त्याचा एक हा एक एक रस्ता 1 किलोमीटरचा एक बाकी आहे. या रस्त्यासाठी मी साहेबांना पुन्हा विनंती करतो की साहेब, जरासं येणाऱ्या विधानसभेच्या काळाच्या अनुषंगाने आमच्या गावाच्या एक वतीनं आम्ही आता एक निर्णय घेतला होता की <clears throat> आम्ही सर्वांनी असा एक म्हणजे विचार केला गावाने की पूर्ण मतदान गावाचं सर्व तुम्हाला, पण या दोन DP आणि रस्ता आणि या पुलाचं काम, या 2-3 गोष्टी जर झाल्या साहेब तर <laughs> तुमचे उपकार म्हणा काही म्हणा, पण हे खूप चांगलं सहकार्य या गावासाठी होईल.
बरं, तुमच्या गावासाठी आमदार साहेब हे आता राहिलेले प्रलंबित कामं करून देताना अशी आपल्याला खात्री आहे का?
100% साहेबांनी खूप वेळेस आम्हाला सहकार्य केले. गाव म्हणजे त्यांच्या शब्दाच्या समोर कधी गेलं नाही साहेब. कधी यायचं म्हणलं तरी आम्ही गाव सगळे एका जागी उभं राहतो. साहेब, अशी अपेक्षा आहे की पुन्हा साहेबच यावं आणि साहेबांनी हे आमच्या या 2-3 विषय जर क्लिअर केले की मग आणि
नाही नाही, तुम्ही म्हणताय की बा साहेब आम्हाला 100% विश्वास आहे, तर साहेब हे बी कामं करून देताना हा विश्वास आहे का आपल्याला?
100% आहे साहेब, 100% करणार पण हे कामं.
याच्या अगोदर आपले असे कामं प्रलंबित पडले, साहेबाकडे गेले तर कामं केले का आपले?
साहेबांनी वेळोवेळी वैयक्तिक लक्ष घालून या गावासाठी खूप सहकार्य केले.
हा, पुलं वगैरे झाले?
भरपूर झाले. किल्ला मागे तुम्ही जासाल, तुम्ही आता समोर जर गेले, साहेबांनी तिथे 1 कोटी रुपये आम्हाला दिले. स्वतः मला वैयक्तिक फोन करून 12-1 वाजता येऊन टिकास हातात देऊन साहेबांनी म्हणले, सरपंच तुम्ही अगोदर टिकास घेऊन या असं.
सेनगाव तालुक्यातील जामदा या गावामध्ये हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी जवळपास 1 कोटी निधी देऊन गावाच्या विकास कामामध्ये सहकार्य केलं, अशी माहिती गावकरी व सरपंचांनी दिली आहे. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.
जामदया सेनगाव तालुक्यातील गावात आलो. इथं समाज मंदिर काही आमदार तानाजीराव मुटकुळे साहेबाच्या काळात जे कामं झालेत या पंचवर्षात, याची माहिती घेण्यासाठी आलो. या विकास कामं त्यांच्या निधीतून काय केले आपण जनतेला विचारू.
तुमचं नाव काय?
कालिदास गोविंदराव गायकवाड.
हां, हे
माजी सरपंच आहे. इथं समाज मंदिर नव्हतं, काय नव्हते. त्यांनी मुटकुळे साहेबांनी हे समाज मंदिर दिलं. आम्हाला बसायला जागा नव्हती आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप सहभाग झाला त्यांचा.
हे समाज मंदिर अगोदर होतं का इथं असं?
इथं समाज मंदिर नव्हतं, आम्हाला बसायला सुद्धा जागा नव्हती आणि त्याच्यामुळं आम्हाला ते पाठपुरा करून आम्ही मुटकुळे साहेबांनी, आमदार मुटकुळे साहेबांनी आम्हाला उपलब्ध करून दिलं, स्लाब दिला वर समाज मंदिर दिलं.
समाज मंदिराचं काम सुरू आहे समजा आता.
समाज मंदिराचं काम चालू आहे आता.
बरं, आपल्याला तानाजीराव मुटकुळे जे आमदार आहेत त्यांनी याच्या अगोदर आपल्या गावासाठी काही विकास कामं केले का तुमच्या समाजासाठी?
हो, आमच्या समाजासाठी खूप केले. आता समाज मंदिर दिलेलं आहे त्यांनी.
रोड रस्ते काही?
रोड रस्ते दिलेले आहेत.
बरं, आता तुमची पसंती काय राहील इथून पुढच्या विधानसभेसाठी, आमदार?
आम्हाला इथून पुढे आमदार आम्ही मुटकुळे साहेबच पाहिजेत.
कशामुळे बरं ते?
ते आमचे कामं चांगले केले, सर्व गोष्टी व्यवस्थित आहेत.
इथून तुम्हाला आमदारकीसाठी इथं येणाऱ्या काळात आमदारकीसाठी कोणाला पसंती राहील?
मुटकुळे साहेबच लागतात.
कशामुळे, कशाबद्दल?
आमच्या इकडे जाण्याची अडचण होती पुलाची. हां, ते मोठा पूल झालेली आहे, एक इकडा एक पूल झालेली आहे, इथं वडील कडा एक झालेला आहे.
पुलाचे ते कामं केलेली, ते गावात बी कामं केलेली.
काय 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 नाव आहे तुमचं?
रणजित पांडुरंग देवकते.
बरं, आमदार साहेबाच्या निधीतून मुटकुळे साहेबांनी काय काय कामं केली गावात काही?
सभा मंदिर दिली चार आम्हाला. ते पुन्हा एक रोड दिला. पुलाचे कामं चालू आहेत.
पुलाचे काम आता फायनल झाले ते लगे. हो, काय अडचण येणार नाही आम्हाला जाण्या येण्याचा.
गावात पुलाचे का गावात येणारे जे रस्ते आहेत, त्याच्यावर जे अडचण होती, तिथं जे म्हणजे शाळकरी मुलं वगैरे शाळेत जात होते, त्या लोकायला येण्या जाण्यासाठी मुलांना जिथं अडचण होती पाणी पावसाची, ते पुलं झालीत म्हणणं यांचं मत आहे की म्हणले गावातले लोक म्हणतात की पुलं वगैरे झाले गावात, समाज मंदिर झाले गावात, रोड रस्ते झाले, चांगला गावाचा विकास आमदार निधीतून तानाजीराव मुटकुळे साहेबांनी केला, असं या गावकऱ्यांचं मत आहे. Lok News Maharashtra, Dilip Gaikwad, Hingoli, Sengaon.
गावात बस.